ये बंधन दिलों के बंधन ये ना थे दिलों के के शुभमंगल होणार आणखीनच हॅपी कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचर चा लग्न बसता फक्त एकावन्न हजारात आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर एकविरा चौक जवळ पाईपलाईन रोड अहमदनगर श्री सांदीपणी अकॅडमीच्या वतीनं घेण्यात आलेल्या टी सेटच्या परीक्षेमध्ये पन्नास हजार ते दोन लाख रुपयांपर्यंत स्कॉलरशिप मिळालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य दिव्य सत्कार आणि सन्मान सोहळा मोठ्या थाटात पार पडला पंचवीस हजार पन्नास हजार एक लाख दीड लाख तसेच दोन लाख असे जवळपास एक कोटी रुपयांपर्यंतच्या स्कॉलरशिपचे विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले अभ्यास करताना विद्यार्थ्यांना एक प्रेरणा मिळावी विविध विषयांबद्दलची आवड त्यांच्यात निर्माण व्हावी कुठल्या विषयात विद्यार्थ्यांचा जास्त कल आहे हे परीक्षेच्या माध्यमातून समोर येण्याकरिता श्री सांदीपणी अकॅडमी मध्ये टी सेट सारख्या परीक्षेचं आयोजन केलं जाते विद्यार्थीही या परीक्षेत मोठ्या उत्साहात सहभागी होत असतात आयोजित कार्यक्रमाप्रसंगी अकरावी आणि बारावीत जाणाऱ्या विद्यार्थी व त्यांच्या पालकांकरिता शैक्षणिक मार्गदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते शैक्षणिक जीवनात पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे या संदर्भात मोठी स्वप्न कशी पूर्ण करावीत या विषयावर श्री सांदीपनी अकॅडमीचे संचालक तथा मोटिवेशनल स्पीकर के बाल राजू यांनी विद्यार्थी व त्यांच्या पालकांना मार्गदर्शन केले इतर कोचिंग क्लासेसपेक्षा श्री सांदीपणी अकॅडमीला विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद मिळतो

स्मार्ट वर्क करना सब बताते हैं कैसे करना है कैसे करना है शेड्यूलिंग कैसे करना है किस वक्त क्या करना है सक्सेस हैबिट्स क्या होते हैं डेवलप करने के लिए हैंड होल्ड करके उनको क्रिएट करते हैं डिस्ट्रैक्शन से बचाने के लिए वैल्यू एजुकेशन क्लास हम प्रोवाइड करते हैं गीता कुरान बाइबल से लेसन से बच्चे हम पढ़ाते हैं ताकि इस एज में जो डिस्ट्रेक्शन होते हैं वो रोकते हैं अपने फोकस करने से उसके लिए हम पढ़ाते हैं हर वो चीज जो एक बच्चे को चाहिए वो हम प्रोवाइड करते हैं हमने एक ऐसा कंप्लीट सोल्यूशन बनाया है जिसमें कि बच्चे को जो है ना कंफर्ट हो हो जाए आसान हो जाए आसान जर्नी में एक सपोर्ट मिले मोटिवेशन मिले इंस्पिरेशन मिले पेरेंट मेंटोर टीचर कोच सब मिलके उसके जर्नी में हम उसको आगे लेके जाते हैं ये हमारी स्पेशलिटी है श्री संदीपनी अकेडमी से पढ़ाते नहीं है हम कोचिंग करते हैं कंप्लीट सोल्यूशन फॉर जे या नीट और एनी कॉम्पिटिटिव एग्जामिनेशन जो एक बच्चे को आज के डेट पे आवश्यक है पढ़ाई कौन गेमिफाई करते हैं करते हैं हर तीन महीने में बड़े बड़े इवेंट्स करते हैं जहां बच्चों को हम सिलेबस देखिए उनको पढ़ने में मोटिवेट करते हैं इंस्पायर करते हैं और गेम्स खेलना तो बच्चों को पसंद आता है गेम्स खेलना लीडर्स बोर्ड पे आना राइजिंग स्टार अवार्ड्स लेना माय गॉड और क्या क्या बताओ आपको ये सब चीजें शांतिपने के अंदर होता है दैट्स वी आर द ओनली कोचिंग क्लास ऑफ इंडिया थैंक यू वेरी मच श्री सांधिपणी अकॅडेमीच्या वतीनं घेण्यात आलेल्या टी सेटच्या परीक्षेत स्कॉलरशिप मिळालेल्या विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या तर आजच्या या सन्मान सोहळ्या संदर्भात बोलताना श्री सांधिपणी अकॅडेमीचे संचालक नानासाहेब बारहाते यांनी अधिक माहिती दिली आहे नमस्कार मी नानासाहेब बारहाते को डायरेक्टर श्री सांधिपणी अकॅडमी आज या ठिकाणी आम्ही ती सात जी आमची स्कॉलरशिप एक्झाम आहे स्टेट लेवल स्कॉलरशिप एक्झाम आहे तसा बक्षीस वितरण समारंभ होता त्याचबरोबर दहावीतून अकरावीत जाणारे जे पालक आहेत त्यांचा पालक मीटिंग समारंभ देखील होता सो so, पर्टिक्युलरली या कार्यक्रमामध्ये जे टी सॅट स्कॉलरशिप परीक्षा आहे टॅलेंट सर्च सांदीपनी अकॅडमीट्यूड टेस्ट तर ह्याच्यामध्ये जवळजवळ जव़़ एक करोडपेक्षा जास्त स्कॉलरशिप वितरण करण्यात आलेलं आहे काय विद्यार्थ्यांना दोन लाखाच्या स्कॉलरशिप मिळाल्या आहेत काय विद्यार्थ्यांना दीड लाखाच्या काय विद्यार्थ्यांना एक लाखाच्या स्कॉलरशिप्स मिळाल्या आहेत तर बेसिकली स्कॉलरशिप परीक्षा घेण्याचा उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांना एक प्रेरणा मिळावी त्यांना हे समजावं की त्यांच्यामध्ये जे लपलेले कला कौशल्य आहेत मग ते सायन्स असेल मॅथमॅटिक्स असेल मेंटल अॅबिलिटी असे विषय होते तर याच्यामध्ये ते कितपत डेव्हलप झालेलं आहे तर अशा पद्धतीने बघ आपण टॉपर्स विद्यार्थी असतील जे काही विद्यार्थ्यांना ज्या ज्या त्यांच्या त्यांच्या अनुषंगाने जे काही मार्क्स मिळाले आहेत तर अशा विद्यार्थ्यांना आपण स्कॉलरशिप वितरण केलेलं आहे स्कॉलरशिपच्या मदतीने ऍक्च्युली विद्यार्थ्यांना फायनान्शियली सपोर्ट पण दिला जातो किंवा फायनान्शियली सपोर्ट चांगलाच होतो त्या पद्धतीमध्ये तर आजच्या या कार्यक्रमामध्ये हा जो कार्यक्रम आहे याच्यामध्ये डॉक्टर के बालाराजू सर जे की अकॅडमीचे मॅनेजिंग डायरेक्टर आहे त्यांनी हाऊ टू ड्रीम बिग या टॉपिकवरती खूप छान पद्धतीने लेक्चर दिलेला आहे विद्यार्थ्यांना मोटिवेट केला आहे पालकांना मोटिवेट केलेला आहे त्याचबरोबर पूर्ण हा जो कार्यक्रम आहे खूप छान पद्धतीने पार पडलेला आहे तर मी इतर नगरमधल्या सर्व पालकांना विद्यार्थ्यांना देखील आवाहन करतो श्री सांदीपणी अकॅडमी मध्ये आयआयटी जी असेल नीट असेल सीईटी असेल तर ह्याचे जे क्लासेस आहेत प्रक्रिया आहे तर एकदा आपण नक्की आमच्या आमच्या संस्थेस शाखेस भेट द्या सो मच नाव प्रांजल मी शेवगाव तालुक्यात राहते आणि जी टी सॅट एक्झाम झाली होती त्यासाठी मी माझ्या फ्रेंडला सजेशन घेतलं होतं आणि प्रिपरेशन केलं होतं तर प्रिपरेशन करताना मी स्टेट बोर्ड आणि सीबीएसई दोन्हीचा अभ्यास केला होता टी सॅट एक्झामिनेशन म्हणजे खूप टफ होती बट uh, मी माझ्या एफर्ट्सने ती क्रॅक केली आणि गोल्ड मेडल घेतलं आहे तर मला दोन लाखाची स्कॉलरशिप इथे मिळाली आहे आणि क्लासेस क्लासेसबद्दल मी पहिले तर खूप ऐकलं होतं बट जेव्हापासून मी इथे त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आले तेव्हापासून इथले मेंटर्स आणि सगळेच जे स्टाफ वगैरे आहेत खूप इंटरॅक्ट आहेत आणि कोऑपरेट पण करतात आणि ह्या ही स्कॉलरशिप मिळाल्यानंतर मी निश्चितच तिथे ॲडमिशन वगैरे केलं आहे उद्यापासून आमचं बॅच पण चालू होत आहे आणि मी जॉईन करते श्री सांदीपणी अकॅडमीचे संचालक के बालराजू के राहुल गुजराल व नानासाहेब बारहाते यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपचे वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला जिल्ह्यातल्या महत्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या नगर संघर्ष न्यूज सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम वर शेअर चॅटला फॉलो करा